मी गावाला गेले होते, लेकीच्या घरी गेले होते. तिकडून कांद्याची भाजी आणली, पण कांद्याच्या भाजीने इतकं मला रडवलं. असे ना कांद्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी कडक भाजून. ती भाजी आहे, लई कडू आहे ती. फार नाकाला आणि डोळ्यांना सारखं पाणी चाललंय. आमच्याकडं लय वातावरण आहे पावसाचं, आळा फाट्याला पाऊस झालाय लई. माई लेक आहे ना काशीला जायला होती, तिच्या घरी मी 15 दिवस राहिले. त्याच्यामुळे मी 15 दिवस तुम्हाला दिसले नाही ना, आज दिसले पा. आजच आले 2 वाजता मी आले, पण महापुरीला इतका आनंद झाला का फार उड्याच मारी. ती भाजी आली, मला रडवली भाजीनं. आणली नसते परवडली असती मला फार ती जाम केली. मी आता बादलीत टाकली ही भाजी. मी दोन बाऱ्या पाण्यानं धुणार, निथळाय ठेवणार आणि मग कढई लसूण, जिरे, मोहरी एवढे टाकून परतून घेणार. त्या भाज्या आहेत ना, हे पोर चांगला धुत नाही, त्याच्यामुळं गोड होती नाही. ही भाज्या मलाच करावं लागत या. गोड कर. आता मेथीची सकाळी भाजी केली, ती कडू झाली. त्याच्यामुळे नुसतं हलवीत राहते आणि हलवीत ना का हलू नाही, त्याला चव नाही ना येत. गोड व्हायला पाहिजे. आता मी दोन पाण्यानं धुवून काढली. तिला काय घालायची खाली आणि करायची वरण द्यायची शिजायला टाकून. मग ती गोड नाही झाली का बाई, गोड नाही झाली. मला म्हणती भाजी धुवायची नाही, तिचं जीवन सतो जातो. मिरच्या तळीते, तोंडी लावायला मिरच्या. हवा आता लसूण टाकला, हवा एक जिरे, ही मिरची परतून घ्यायची भाजी. किंवा आता ही भाजी टाकणार आहे. हवा मी भाजी टाकलंय त्याला.
आता कांद्याची भाजी मी लय गोड करते म्हणून मला ना दुसऱ्या हातची भाजी आवडत नाही करायला. मी आपली करते, मी माझे माणसं मग आवडीनं खाते. कांद्याची भाजी मी हिवा टाकली शिजायला. आता पहा किती गोड भाजी होणार आहे. हिच्यात पाणी नाही घातलं तर हिच्या कांद्याची भाजीचं पाणी होतं. त्याच्यात आहे ना मी आहे ना तुझे शेंगदाणे ठेसून टाकणार आहे, डाळ वेळ काय टाकेल नाही, पण मी यात थोडे शेंगदाणे डाळीवाणी टाकणार, त्याच्यात मीठ टाकणार तर झाली भाजी. आता मीठ आहे ना यात अख्खी भाजी शिजन फार थोडी ठणठणीत होईल तेव्हा पाणी तेव्हा मी भाजी मीठ टाकीत असते, म्हणजे ती भाजी बरोबर चवदार होती. आता यावर झाकण ठेवलं, कमी गॅस करणार आहे, 5-10 मिनटं अशी खाली झाकून शिजून देणार आहे. का आमच्याकडे लाईट गेलेली आहे, आपण भाजीला मी शेंगदाणे टाकीत यावा टाकीत मी भाजीला यावा. आता हलवायला लागले बरं का, शेंगदाणे, मीठ, मिरची एक मोरी फार सगळं झालं. आता पहा आता भाजी. भाजी झाली. बाजरीच्या भाकरी संग कांद्याची भाजी छान लागते. हे बघ, वा लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye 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 bye.